बघा या साईडला आहे भामोड्याचा पाला, त्याच्यानंतर मग हे काय टाकलं आपण, ओवा.
ओवा.
काय झालेली आहे आपली या साईडला मस्त. माझ्या वाटणीचं पीस ठेवलाय फक्त, तो मी टाकू तो नसत नसत
नाही होता ना, एक तास बस होते.
आता तू बाबा, तू बादशाह सारखा आलास तर करल कोण?
हा या या.
तू. नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Hiten Thakur vlogs YouTube चॅनलवरती. तर मंडळी आज आहे एकतीस डिसेंबर आणि थंडीत special बोललात ना तर ती आपली पोपटीच असते आणि तीच आम्ही करणार आहोत आज थर्टी फर्स्ट डिसेंबरची पार्टी. तर आपल्यासोबत आहे विकी विराज, जो आपला बघा चिकन मॅरिनेट करत ठेवतोय आणि पोपटीमध्ये काय काय येतील, अंडी येतील, चिकन आणि शेंगा, है ना विकी?
हा
तर आपण आता तीच पोपटी बनवायला घेतले. म्हणजे हा मग जमतोय त्यांना.
जमतंय ना?
हे बघा या साईडला आपण चिकन आता मॅरिनेट केलाय आणि शेंगा शेंगा बाबा बा या याच आहेत काय बघा शेंगा ही
हा काढ काढ बाहेर काढ.
चार वेगवेगळ्या शेंगा ही नाही तीन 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 वेगवेगळ्या ही
नाही, तीन चार, हा तीन. आणि
वालाच्या
अंडी टाकायची ना?
हा अंडी, गावठी अंडी आईस कुतूहल.
गावठी आहेत पण ही. हा
चला आपल्या सोबत आहे विराज, जो सगळी कामं करते, बिचारा एकटाच आहे.
दादा येईल ना आता थोड्या वेळात.
आता दादा येईल, मी काय काम नाही करायला आले,
हा तू फक्त
माझं काम कर.
हा तुझं काम कर. चला आता याला दहा ते पंधरा मिनिट आपण हे करत ठेवू.
दहा ते पंधरा मिनिट आपण मॅरिनेट करत ठेवू, तेवढ्यात आपण चाललोय पुंड्याला. बराच बघा मंडळी, बघा कसं कापलंय डबा, मडका नाही भेटला, मडका आणता आणता आम्ही फोडला. तर आता गप डब्यात करायला घेतले. बघा या साईडला आहे भामोड्याचा पाला, त्याच्यानंतर मग हे काय टाकलं आपण, ओवा,
ओवा. आता मीठ.
मीठ. पहिली आपली व्हेज पोपटी आहे, त्याच्यानंतर मग ती झाली ती खायची ना मग नॉन व्हेज करायला घेऊ, है ना विकी?
ती खाता खाता नॉनव्हेज बनवत ठेव.
हम्म बघा विकी एक्सपर्ट आहे पोपटी बनवण्यात, बरंच वेली बनवले ना त्यांनी पोपटी.
हो, फुल एक्सपिरियन्स.
तुम्ही पण या, तुम्ही व्हेज आहो नॉन व्हेज आहो?
Non veg.
Non veg मग व्हेज कोण खाईल?
दोन्ही.
दोन्ही खाईल.
झाली सुरुवात शेंगा टाकायची.
शेंगा टाकायला घेतल्यात. चला
मीठ टाक, हाताला लागल डब्बा.
थंडीच्या सीझनला मित्रांनो पोपटी नाही खाल्लीत ना तर कशालाच मजा नाही. पोपटी पाहिजेच.
पोपटी स्पेशलिस्ट विकी.
पोपटी स्पेशलिस्ट विकी आपल्याला बघायला भेटते, ज्यांनी येता येता मडका फोडले <laughs> म्हणून आता डब्यात टाकतो बघा.
तावा तावा डबा नको फोडू.
चला चला चला, मस्त. आपण चिकन केल्याच्या पानात बांधून टाकायचं का असंच टाकायचं?
केलीच्या पानात.
केल्याच्या पानात ना?
केल्याचे पानं आहेत.
आहेत.
हाय हाय.
मी जलवा पाय स्किप केले.
तिकडं आहे केली झाड आतमध्ये आहे, तिकडं गार्डन मध्ये.
गार्डन मध्ये जाऊन रात्री तोडायचा रात्रीच्या.
तोडू.
आता काय खायचं बोलल्यावर.
पोपटी बनवायचीच आहे बोलल्यावर काय.
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे. संपला पाला बाबू.
नाही, अजून आहे.
आहे.
आहे ना,
हा, चिकन करायच्यासाठी घेऊन.
चिकन
हे बघा, पेट्रोलची चोरी करावी ना तर अशी
आला.
आहे का नाही पेट्रोल? आहे आहे,
यात पण नाही.
ते नाही आहे ना म्हणून <laughs> असं तर आला असता. शेंगा बोलल्यावर लगेच शिजतील नाही
हा, शेंगा
हा, जास्त टाकून
नंतर मग
लवकर होतील.
फायदा नाही ना.
बस.
नाही जास्त नको लावू मग.
हे पाला.
पाला कुठं आहे?
तो पाला.
पाला मासा
ते मी ते आग लावायला ठेवलाय, आग लावायला ले.
नाही,
हे बघा,
मामा, पण झोपू शकता.
Jumbo size,
पानं घ्यावं लागतो, आलूची पानं आहेत बघा. आणि हे मेन आपल्याला केल्याची पाहिजे होती, पण ते साईडला केल्याचे सुकले ना.
full size, full size.
आता इथं आलूचीच घेऊया. इथं पण बारकी बारकी आणि केल्याची ना,
हम्म
याच्यात फोल्ड पण न होणार, याच्यात होईल आलूची पानात.
याच्यात होईल फोल्ड, बरोबर बांधता पण येईल.
लाकडं अशी घेतली ते पेट्रोल वाता लागते सारखा.
काय बोलशील, आग लावता येत नाही.
आता टाकू नको नाही तर इथं झोपका येईल.
हे इकडं साईडला होतो.
असेच पोपटी होईल मला वाटते ती.
ही बारीक बारीक आहेत ना पातळ काट्या, अशा काड्या पाहिजे होत्या, फटाफट पेटले असते.
ही हे बघ, हे पेटतान.
तिथे असते थोड्या पडले.
इकडं इतक्या आंब्याच्या त्या फांद्या तोडून
कसं झालं माहितीये, आता वाजलेत साडे दहा आणि आपल्याला अजून गीतेश संचेत पण जायचं आहे. अजून आपली पोपटीची पानं शिजतान, पोपटी शिजाची बाजूलाच राहिली. हे बघा, जुगाड करते काही ना काही विकी आपला.
चल, फटाफट पेटवासाठी व्यवस्था करून दिलेली आहे. अशा प्रकारे आग पेटवून बघताय, दोघांची आग निघते काय समजल पिली का?
आया आया हम्म.
राहू दे.
हा बोल ना. करपली दाखव.
बघू.
शिजले काय?
वाटतंय झालेली.
झालेली वाटते, शिजलेली वाटते.
झाल्यान वाटतंय. वन साइड कर आपली.
काढून बघ एक शेंग टेस्ट करून बघ.
आ या चला थोडी लांब घे, जाम इथं आग भेटले.
हीट जास्त आहे.
काहीतरी अंजा.
डब्बे में डब्बा चुकून हात लावला. टिश्यू कसं काय जमल? कपडा घे राजा.
इश्यू झाला झालेली आहे पोपटी.
पोपटी झाली झाली पोपटी.
आग जास्त झालेली उलट. पाला काढतो आता साईडला. थंड आहे पाला.
थंड आहे, थंड थंड वाटते.
एवढी नाही शिजली.
काय रे जुडम कोण वाटतंय?
कसं वाटतंय विकी?
हाय गोड आहे.
गोड शिजलंय काय?
गारगार आहे.
हा
आता शिजलंय शिजलंय हे बघा.
दे कपडा दे त्याची, तो ओला कपडा येतो घे.
व्हेज ते.
मानू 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 खा के देखते.
ए बेटा, एक चुली चालतो का? एक चुली चालतो का? जा, एक चुली चालतो जा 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 दे जा. एक चुला टाक,
हम्म
हम्म काय वाटते?
चुला टाक एक, जा जा जा, एक चुला टाक.
झाली बरोबर.
ठीक आहे ना?
काय काय झालं होता?
खाल
या साईडला आपली व्हेज पोपटी शिजले आणि आता घेतले नॉन व्हेज पोपटीची मेजवानी करायला. ए चिकन जा आतमधून,
त्या चिकन
किचन मध्ये आहे बघ.
मामाला सांगा आणाला. सगळा एकेच याच्यानं टाकू ना.
अशी दोन पानं हम्म एकातच पानं अशी दोन घेतली एकाने.
एकानच करतो सगळा. आपल्याला केलीची पानं भेटली नाही म्हणून आलूची पानं आपण टाकतो सगळा. चिकन आहे तो आपला ना. अंडी अंडी कशाने टाकशील मग? साईडला
अंडे साईडला
अंडी पण साईडला.
साईडला
तो ये तो मसाला टाक वरती याच्यावर.
अंडा कसला वाटेल. हे मागाशी आपण
शेंगांच्या मध्ये पाला नाही ठेवता ना?
काय काय
शेंगा आणि याच्या मध्ये चिकनचे
नाही नाही
ठेवू थोडा.
नको.
नको ठेवू.
खाली टाकलास ना पाला, मग इथं आता याचे खाली
हम्म टाकतो चिकन.
आलूच्या पाण्यात आपण सगळं चिकन आहे तो टाकलाय. बघू आता कसा वाट कसा वाटते आपल्याला खायला, नक्की सांगते लास्टला.
अंडी अंडी टाक ना अजून याच्यावर.
ना अंडे टाकतोय घे.
हम्म
पहिल्यांदा गेले ना आपण आलूच्या पाण्यात, नाही तर केल्याच्या पाण्यातच गेलती, गेले वेळी पण गेलती तो.
हा
थांब पाना फाडशील जरा. आलो
ही अंडी टाकायची.
कुठला वाटतं अंडा?
एक फुटला चिराकला अंडा, दोन दुसरा चिराकला.
दुसरा
काय ना आमलेट पाव का आपण?
आमलेट पोपटी
आमलेट पोपटी घेतलंय आता. अंडी किती अंडी आहेत? आठ अंडी आहेत ना?
फोडशील वाटतं अंडी सगळी टाकता टाकता.
<laughs> टाकता टाकता काम पच्चीस फुटला ना तुम्हाला?
तो बघ थांब
नाही फुटला,
एक आहे ना आणखी. अंडी फुटती ना तसं दाबशील ना.
नाही फुटणार.
नाही नाही फुटणार, त्याला एक्सपिरियन्स आहे.
आता पहिले बारीक बारीक लावून घ्यावं लागते.
हो याला आई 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 करतस काय काय असं म्हणत त्याने डायरेक्ट हात लावला त्याला.
जोश में होश खो बैठा है.
मर्द को दर्द नहीं होता है.
हा, बाद में समझेगा आपको.
थोडे आ जाएगी तो.
घे चल आता काट्या लावू. झाले मस्त पॅक केलाय.
थांब थांब थांब, घाई नको करू.
आता डायरेक्ट मित्रांनो आता डायरेक्ट अंडी शिजल्यावर दाखवते अंडी आपली.
हे लावून घेते थांब काटे या. अंडा अंडा फुटला एक.
अंडा अंडा फुटले काय हे बघ, आपण उतरवले पोपटी परफेक्ट शिजलंय ना.
ही चालले हायड्रा.
हायड्राने उचललंय आता.
कपडा बघ कपडा. अंडा फुटलेला होता, दुसरा अंडा होता.
अंडा अंडा
बरं वाटलो बरं वाटलो.
हे बघा अंडी बिंडी फुटली पण ओके एकदम शिजले. आरामात आरामात.
हा तुटलेला आहे. शेंगा कशा लागतात बघते. हा शेंगा बरोबर चिकन चिकन शेंग.
शमी बघा मदत करते आपली. हा शमी, आपण आल गेलतो आता पोपटी करायला, तिकडची पोपटी करून आलो आणि आता बघा तंदुरी.
तंदुरी. ओके.
तंदुरी आहे ना आजची special आपली, आणि बिर्याणी आहे. बिर्याणी
तुझा फोटो काढायचा, आजीचा फोटो काढूया.
हा ही बघा बिर्याणी.
आजू इकडं स्माइल करा.
कधी ठेवली मी काकी? झाली ओके.
दादा.
नाही हे साईडला बघा चिकन मस्त मॅरिनेट करून ठेवलंय तंदुरीसाठी. पीस बघा एक एक
म्हणजे तुम्ही आतमध्ये या, बाहेर कशाला खेळता?
घे.
तिथं पडा बिडाला दोघं.
हे काय टाकतेस? चिकन मसाला. चिकन मसाला.
मच्छर आहे बाहेर, कशाला मच्छर बाहेर पडलाय? इकडे या तुम्ही.
आपला मित्र आता गीतेश बघा
गरम मधीच गरम आहे. हा फुल तापले मध्ये.
तापलंय आपण.
हा मधीच तापले सगळे ते.
बस.
हा, मग ती अशी गोल फिरते ना ते काय. आता इथून फोटो काढ.
माझा काढ बाबू.
फोटो काढतोस का लास्ट?
बघा, अरे कधीपासून तो ठेवलेलाच मॅरिनेट करत?
काल अं, चार वाजल्यापासून.
एवढा टाइम आहे मॅरिनेशनला?
ठेवलेला.
नसा नसत.
आता तू बाबा तू बादशाह सारखा आलास, आता करल कोण?
एक तास बस होतोय. हा या या.
तू हम्म <laughs> त्याच्या नसा नसत पोचला असेल तो मसाला.
हा. असाच पोहोचला.
या मग चालेल.
काय झालेली आहे आपली या साईडला मस्त. माझ्या वाटणीचा पीस ठेवलाय फक्त. तो मा- मा- मी टाकू तो.
मी दाखवेन.
<laughs> लिंब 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 डालिंब.
हे शिजला का? हे गरम आहे पण हा.
ठेवा ठेवा.
गरम आहे,
घातला.
आरामात. हे फडका खपला एक नंबर.
बटर बटर कोणता?
मला काय सांगताय? यो कोणता आहे?
अरे त्याच्यावरची जराशी हे काढ काढून.
बाहेर काय ठेवलाय काय काही? नाही तर दरवाजा बंद कर मग.
यो कोणता आहे? पनीर
मग काय झालं?
हे झाला आपला फायनली सगळा. शेवटचा फक्त एक हतियार राहिलाय.
तू काय
न-
दारू आहे दारू.
Red wine.
तू काय बोलू शकत नाही आज.
कशाला दादा?
नाही, वाईन बोल जाऊन दारू डायरेक्ट सांगा.
बंद करू काय का उघड नाही?
बघ.
जॉईन गया.
हलवला नाही मी.
चिंपी चिंपी चंबा. चला, चेस.
आमची हमजी बनते बघूया.